मला अशी लाज वाटाय पाहिजे, लाज कशी.
तर आता लयच कंटाळा आलाय, लय लढलोय मी 2-3 तास झाले.
आमचं बघलं
होत्या.
हे असं जोडतात बघा हे सिलेंडरला.
अय, 130 मध्ये ठोकून घेऊ आपण.
किती पण असं सागरला आता लय पैसे आलेले आहेत कुठून तरी. हे दोघा जणांचं रेग्युलर काम. कांदा चिरणार.
स्टार्ट इथून होती ना, म्हणून आम्हाला करून घ्यावं लागतं तेवढं.
हा, हे लगेच रेडी राहतात. आणि मला एका एका जणांनी व्हिडिओमध्ये असं म्हटलंय की नित्या तू कामधंदा कर, तर मला आवर्जून त्यांना सांग नाही,
ए, बघून ठेवून काढून.
कदाचित माझं हे काम असेल.
काम जर तुम्ही केलं तर हे करणार कोण?
हे करणार नाही, नाही कामच आहे माझं ही.
हे बी कामच आहे.
बघणाऱ्यांनी पण विचार करून विचार केला पाहिजे की आजपर्यंत तुम्ही काय पिक्चर बघणाऱ्यांना असंच बोलता का?
असं म्हणला का एखादा कमेंट
हा, एक कमेंटमध्ये आलंय.
भाजी बनवायची.
बाबा तू बनव, तुझं बघत म्हणव मी.
हा बघू ना लॉजिक त्यांचं किती काय चालतंय, काय कसं होतंय.
तू तुझा चॅनल काढ, तुझं बघ, तू बघतो काय असेल ते व्हिडिओ टाक जा.
हे करायचं चालू आपण.
हे आमच्यात सगळ्यात सिनियर माणूस आहे ती
काय काय चालू करतो?
मामा.
मामा.
मामा, भाच्याचा मामा.
हे बघा आमच्या दोघांकडे हे भांडे झाल्यानंतर सगळं एकदम क्लीन करण्याचं काम आहे. मोजून 4-5 आहेत आमच्याकडे.
चारच.
खूप कमी, खूप कमी साधनांमध्ये आमचं 10-15 जणांचं जेवण गोटेराम करू शकतात. हे बघा हे त्यांचं नियोजन चाललेलं आहे चिकनचं.
आपल्याकडे काय नाही, आपल्याकडे सगळं झालं.
हे बघा चिकन धुतलंय भाऊनी. भाऊ, भाऊ किती किलो आहे
गरम झालंय. हा काय ना?
चिकन? किती किलो आहे?
3 किलो.
वा वा, 3 किलो ची आता फ्राय करणार आहेत. सागर भाऊकडं मेन महत्वाचं काम दिलंय. कांदा परतोय
मटन हलवायचं काम दिलं माझ्याकडे. कांदा परतवतो
ही इथं बघा, हे चिकन आहे.
मस्तपैकी लालसर कांदा परतून घ्यायचा. त्याच्यात आता खोबऱ्याचा कूट टाकलेला आहे.
का ग तू बघाय ऋषी कुठं
खोबऱ्याच कूट टाकलाय.
खोबऱ्याचा किस.
हा किस म्हणायचा, किस टाकलेला आहे थोडासा.
किस, हा किस.
एवढे मसाले आहेत सगळे आता.
हे हळद हळद हे काय ते या कोपऱ्यात
गुटो भाऊ त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे.
सर थोडं मग सर
वा वा, हळद अशी चांगली हलवून घ्यायची.
अलीकडे लक्ष दे रे, पडल बरं का ते.
काय जार होय.
मीठ टाकलंय,
त्याच्यानंतर मीठ टाकल्यानंतर एक चवीचा प्रकार आहे, खूप मोठा आस्वाद येतो मिठाने.
सगळं धुतलेलं आहे चिकन वगैरे.
धना पावडर टाकतोय.
धना पावडर एकदम अजिबात माफ हो, काही चान्सेस नाही कुठं.
धना पावडर अशी हलवून घ्यायची, सगळं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर हे सगळं एक जीव होतो आणि त्याला टेस्ट वेगळीच येते.
अँकरिंग चालू आहे.
त्याच्यानंतर मटण धुवून घ्यायचंय. गेलाय आपल्याकडे एक मटण धुवून घ्यायला. आमचा कुठं भाऊ काय करतोय, खाली लागून नाही द्यायचं, चांगलं हलवायचं असं बघा, खाली लागून नाही द्यायचं.
माळकरी माणूस सांगतोय बनवून द्यायला काय अडचण नाही म्हणा.
म्हणजे व्हेजची रेसिपी पण आता नॉन व्हेजला वापरतो. आणि असं मटण टाकायचं, मस्त पैकी हलवून घ्यायचं.
आता हे कसं उपनतोय बघा.
नाही आली तर नाही, तसं तसं नाही आली ते येत. हा, ज्याच्या हातात असेल.
वा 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 वा.
आणि हे झालेलं आहे आता मटण.
ऋषी ते एका ह्याच्यातच वापर करते काय ऋषी?
पूर्ण झालेलं आहे.
हे झालेली आहे भाजी.
ही फ्राय झाला.
त्याच्यात डायरेक्ट पाणी ओतून द्यायचे ना का? मग फ्राय होईल. रस सेपरेट करायची का?
शेंगदाणे काय शेंगदाणे
चला, पण जे जे उपयोगाचं नाही ते उठून साईडला बसा. तुम्हाला अर्धी घ्या ना आम्हाला, अर्धी घ्या ना आम्हाला.
काय गप्पा. ऐ, ऐ. सगळ्यांचं असं मस्त असं जेवण चाललंय. हे मेनूवरून तुम्हाला कळल. हे आमच्यात एकच व्हेजिटेरियन, त्यासाठी टोमॅटो चटणी.
तो मध्ये घेऊन बसलो डायरेक्ट.
हे बघा, अशी फोर्स गाडी समोर सगळे जर
भाजी एकच नंबर झाली हा.
हा भाऊ बोलला बरं का, चांगला बोलला.
एकच नंबर भाजी झाली.
भाऊ बोलला, देव बोलला.
भाऊनी बनवली ना भाजी.
हा, हे संदीपचं पण जेवण चाललंय मस्त.
सूप चालू आहे इथं.
चालू आहे ना संदीप, कसं वाटतंय?
एकदम छान.
आम्ही फक्त रोटी बाहेरून आणली.
याचं सगळं क्रेडिट भाऊ आणि गोट्याला जाते.
आणि ते ज्यांनी कांदा चिरला, ज्यांनी टोमॅटो कोथिंबीर चिरली, त्याचं काय?
आम्ही भांडी घासणार, त्याचं काय नितीन दाजी?
मग काय?
नाही नाही, मग ऋषीला जाते.
हम्म. काय पीठ आहे काय त्याला? हा.
जणाच लय तो.
ए खा, पोटभर खा, कोणाच्या माझ्यावरची खा.
त्याच्या नाही आता माझ्या दोन नाही तर मी तो झालं ओके झालं माझं.